नमस्कार, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत वाकेश्वर या ठिकाणी. वाईपासून जवळच म्हणजे अगदी चार किलोमीटर अंतरावर हे वाकेश्वरचं सुंदर असं मंदिर आहे. त्या मंदिराला भेट देण्यासाठी आज आलेलो आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हे आहे वाई परिसरातील सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणचं वाकेश्वराचं मंदिर. वाईतील बहुतांशी मंदिरं अशी आहेत की ज्या ठिकाणी हेमाडपंथी वास्तुशैलीत ही मंदिरं बांधलेली आहेत. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये अखंड दगडी खांबाचा वापर केलेला आपल्याला बघायला मिळतो. बघा, या ठिकाणी खूप सारे खांबांनी हा सभामंडप सजलेला आहे. खूप सारे जवळपास अकरा खांब या ठिकाणी आहेत. चला तर मग आपण आता दर्शन घेऊया महादेवाचं. बघा, आत प्रवेश करताना डावीकडे सुंदर अशी गणपतीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. वाईच्या ढोल्या गणपतीची प्रतिकृती आपल्याला इथे बघायला मिळते. सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आता आत गर्भगृहात प्रवेश करूयात. बघा, या ठिकाणी आहे स्वयंभू अशी शंकराची पिंड. बघा, या ठिकाणी तुम्हाला पाणी दिसत असेल. हे पाणी या पिंडीमध्ये बाराही महिने असते. अगदी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा बाराही महिने या ठिकाणी हे पाणी अजिबात आटत नाही. आणि बाजूलाच बघा पार्वतीची सुंदर अशी मूर्ती आहे. कृष्णा नदी तीरावर वसलेले आणि निसर्गरम्य परिसरात वाईपासून जवळच असलेले हे सुंदर असं वाकेश्वराचं मंदिर खूप छान आहे बघायला. आणि वरती बघा गर्भगृहामध्ये चौरसाकृती आकाराचे हे छत आपल्याला खूपच आकर्षित करते. हे आहे सभा मंडपातील छत. या छतामध्ये पण सुंदर असे नक्षीकाम केलेले आपल्याला बघायला मिळते. बघा, या ठिकाणी आता कुठले कुठले नक्षीकाम आहे ते बघूया. इथे आहे ध्यानस्थ बसलेली अशी सुंदर मूर्ती, त्यानंतर सुंदर अशी फुले, नागकोडे अशा प्रकारची आपल्याला शिल्प कोरलेले या ठिकाणी बघायला मिळतात.
आणि मंदिराच्या समोरच बघा तीन फूट उंचीच्या चौथऱ्यावर आयटीत बसलेला नंदीही आपल्याला बघायला मिळतो. नंदीसाठीचाही सभामंडप बघा खूप छान आणि हेमाडपंथी बांधकामातीलच आहे. खूप आकर्षक आणि मनाला मोह मोहित करणारे असे हे ठिकाण आहे. बघा या ठिकाणी हरणांची आपल्याला कलाकृती बघायला मिळते. बघा या जर चित्राचे समजा दोन भाग उभे दोन भाग केले तर आपल्याला ही उभी दोन हरणे दिसतात आणि आडवे जर दोन भाग केले तर धावणारे हरणे आपल्याला बघायला मिळतात. बघा किती सुंदर आणि आकर्षक अशी कलाकृती आहे. इथे बघा दोन असुरांची चित्र आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर बघा मोक्षप्राप्तीसाठी भक्तीशिवाय पर्याय नाही असा संदेश देणारी ही ध्यानस्थ बसलेलं शिल्प आपल्याला या ठिकाणी दिसते. असं विविध संदेश देणारे विविध शिल्प या मंदिराच्या बाहेरच्या भागावर कोरलेले आपल्याला बघायला मिळतात. बघा आपण मगाशी जे मंदिरामध्ये शि शिवलिंगामध्ये जे पाणी बघितलं ते पाणी या गोमुखातून बाहेर येतं आणि हे पाणी त्या गोमुखातून ह्या आपल्याला हा नाला जो दिसत आहे ह्या नाल्याद्वारे पलीकडे एक तळं आहे किंवा हौद आहे, त्या तळ्यात जाऊन पडतं आणि त्या तळ्यातून ते पाणी बाहेरच्या बाजूला कृष्णा नदी वाहते, त्या कृष्णा नदी पात्रात जाऊन मिळतं. वाकेश्वर हे मंदिर वाईच्या आग्नेय दिशेला असून कृष्णा नदीच्या दक्षिण काठावर वसलेले हे सुंदर असे निसर्गरम्य परिसरातील मंदिर आहे. तसं पाहिलं तर हे मंदिर कालदृष्ट्या यादवोत्तर काळातील असल्याचं आपल्याला माहिती मिळते. साधारणतः तेराशे सतरा ते शिवपूर्व काळात सोळाशे चौऱ्याहत्तर पूर्वी बांधलेले हे मंदिर आहे. या मंदिराचा कळस बघा विटा व चुना यांच्या मिश्रणातून बांधलेला असून शिखराचे बांधकाम बावधन येथील बाबूराव बल्लाळ खेर यांनी अठराव्या शतकात केलेले आपल्याला समजते.
बघा, या मंदिराचा परिसर अतिशय विस्तीर्ण असून या ठिकाणी खूप अशी शांतता आपल्याला शांततामय वातावरण बघायला मिळते. या ठिकाणी बहुतांशी अशी पिंपळाची झाडंच आपल्याला बघायला मिळतात आणि त्या झाडांना छानपैकी पार केलेला आहे. आणि या मंदिराचा कळस बघू शकता. या मंदिराच्या कळसाला अनेक छोटे छोटे कोनाडे तयार केलेले आहेत आणि त्या कोनाड्यांमध्ये वेगवेगळ्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. बघा, विस्तीर्ण असा खूप मोठा परिसर आणि पक्ष्यांचा किलबिलाट आणि शांत वातावरणामध्ये हे मंदिर स्थित आहे. बघा, हे मोठं पिंपळाचं झाड आहे, खूप मोठं आणि जुनं आहे हे झाड. आणि या झाडाला पण बघा पार बांधलेला आहे मस्तपैकी. खूप छान निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. बघा, या मंदिराच्या आसपासचा परिसर बघा, नदीच्या बाजूने आणि पूर्णच मंदिराला चहूबाजूने अशी दगडी तटबंदी केलेली आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे मंदिराचा परिसर परिसर हा अतिशय सुंदर आणि छान आपल्याला बघायला मिळतो. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.